आजच्या कार्यक्रमाची सुरुवात होते. नमस्कार वहिनी, नाव आपलं?
तेजस्विनी. तेजस्विनी.
तेजस्विनी. यांचं नाव?
गोपाळ.
आणि नाव?
पतंगे.
आणि सगळं मिळून?
तेजस्विनी गोपाळ पतंगे.
एकदा एकदा टाळ्या वाजवू देत वहिनींसाठी. टाळ्या एवढ्यासाठी वाजवायला सांगितल्यात, यांच्याकडनं उखाणा ऐकायचा आहे म्हणून. बाया लाजल्या. सगळ्यांना उखाणा आला पाहिजे. महादेवाच्या पिंडीला आणि शंकराच्या पिंडीला हा सरकारी उखाणा आहे. हा घेतला 500 रुपये दंड आहे. कुणी सुद्धा हा उखाणा सांगायचा नाही. आणि ज्याला उखाणा येत नसेल त्याने आताच बसून घ्या, पुन्हा चान्स नाहीये. बोला.
चेन्नईच्या टीम मधून धोनी.
थांबा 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 थांबा. दिल्ली बंद कर रे पिलो, फक्त बंद आहे तरी रिपोर्ट मारतोय. हॅलो चेक चेक. हा, काय म्हटले?
चेन्नईच्या टीम मधून खेळताना धोनीने मारला सिक्स, गोपाळरावांचं नाव घेते सात जन्म फिक्स.
क्या बात आहे. वहिनी IPL लय बघता काय की बाबा, आहे ना? या पुढे दे परिचय.
दीपाली वैजनाथ बांगर.
वहिनी काय तयार होणार गळ्यात, कानात, इकडं तिकडं, बघितलं का? हा.
उखाणा. आकाशात उडतो पक्ष्यांचा थवा.
काय येड्यात काढता कुठं काय वरती? हा बोला.
आकाशात उडतो पक्ष्यांचा थवा, वैजनाथरावांचं नाव घ्यायला इतका हट्ट कशाला हवा?
बरं बरं, आम्ही हट्ट केला म्हणून नाव घ्या. या इकडे बोला.
माधुरी भरत गांगुर्डे.
काय म्हणला? माधुरी गांगुर्डे, पुढे या ना मग.
भरत गांगुर्डे.
हा बोला. माईक माझ्याकडे ठाव द्या. हा बोला.
सात जन्माच्या गाठी.
हा बोला. तुमच्यासाठी सात जन्माच्या गाठी, पुढं खोबऱ्याची वाटी. हा
नाव.
पुढे या, पुढे या. मागं जाऊ नका, मागं जाऊ नका, ते साऊंड पडेल. हा बसू का थोड्या वेळ? आता किती सोपं आहे. सात जन्मावर आल्या होत्या, गाठी बांधल्या होत्या, काय राहिले काय नेमकं? हा आठवण. माईक माझ्याकडे राहू देव, एक तर त्याचा माझा ताळमेळ नाही अजून. हा.
दोन जीवांचे मिलन जणू सात जन्माच्या गाठी. भरत नावाचे नाव घेते तुमच्या आग्रहासाठी.
बरं झालं एकदाच घेतलं बाया. वहिनी हिरवीगार साडी, नथनी, मेकअप बिकअप, टाळ्या वाजवा, बिचारी तयार होऊन आले चांगले. इकडं बघा, कॅसेट इकडे फिरवा. हा बोला, काय नाव?
सोनाली महादेव गोरे.
सोनाली महादेव गोरे. बर, पुढे.
सुख, समाधान, शांती हेच माझं माहेर, महादेवांनी केले मला सौभाग्याचं आहेर.
हा बात, धन्यवाद. लग्नातला शालू घालून आले ना, खरं सांगा. ग हिरवा गार आहे ग. बोला.
अमृता मयूर काळे.
इथं गोरे वहिनी, इथं काळे वहिनी. हा पुढे काय पिवळे निळे लाल म्हणत जायचं काय नाही ना? हिरवे, पण हिरवा कलर आज लय जणीने घातला. आज काय कलर आहे का? नाही ना? हा.
पाणीपुरी खाताना मला जोरात लागतो ठसका.
मग बाटली घेऊन जायची पाण्याची. आता ठसका लागल्यावर काय त्या पाणीपुरीवाल्याने द्यायची बंद करायची का? बरं, पुढं फक्त गोंधळ कमी करावं राजा हो. फक्त इकडचे जे आहेत ना बच्चा पार्टी, आवाज बंद ठेवा ना, तर मी तुम्हाला घेणार नाही. हा.
पाणीपुरी खाताना जोरात लागतो मला ठसका, मयूररावांना आवडतो बिस्किटामध्ये मस्का चस्का.
क्या बात आहे. आणि महागाच्या बसले ते का अ वहिनी, मागं बसून गप्प बसा. तुम्ही इंस्टाग्रामला फॉलो करायला लागला एकमेकींच्या. या पुढं. हा, काय नाव आपलं?
संगीता मनीष चौधरी.
संगीता मनीष चौधरी. पुढे पुढे.
काय?
दोन चार शिवे द्या की मला. आता पुढे काय, हा प्रश्न झाला, पुढे उखाणाच घ्यायचा आहे. हा.
भाजीत भाजी मेथीची.
करपून गेली भाजी. तुमच्या सासऱ्याला विचारा, त्यांनी सुद्धा हाच उखाणा घेतला असेल लग्नात. भाजीत भाजी. महिलाचा उखाणा आहे का सांगा बरं?
हो.
महिलाच आहे हो. तो तुम्ही वाटोळ केलं कोणाचं? हा, बोला.
भाजीत भाजी मेथीची भाजी, मनीष रावांच्या नावाने काळी पोत घातली.
अरे, एखाद्या कवी नागर अशा निवेदकानं मन लावून उखाणा ऐकलं तर फाशी गेली बिचारा. त्याचं यमक बिमक आहे का नाही? कुठल्या कुठं भाजीत भाजी, पुन्हा काळी पोत घातली. हा, कुणाचं वाटोळ केलं लग्न करून तुम्ही हो? काही यमक जुळवायची काय पद्धत आहे का नाही? बरं, मी शिकवतो या. सुटकेस में सुटकेस.
सुटकेस में सुटकेस.
मोठी सुटकेस आहे, माहेरी जायचं, मोठ्या आवाज येऊ द्या. तिकडे बघा, कॅसेट लगे वळवू नका तिकडं. हा, सुटकेस में सुटकेस.
सुटकेस में सुटकेस.
सुटकेस में आईना.
सुटकेस में आईना.
हमारे उनका कहना.
हमारे उनका कहना.
हरदम फैशन में रहना.
हरदम फॅशन में रहना.
आणि उनका म्हणलं नवऱ्याच नाव घ्यायला का माणूस कामाला लावायचा होता का? माझ्या मागं उनका कहना म्हणजे बॉडीगार्ड पळत आली. अरे देवा, तुला हे बी काम जमतंय का लेकरं सांभाळायचं? अवघड आहे बाबा. हा, बोला वहिनी. हा, वहिनी असं येतो. हा.
रुपाली पंकज माळी.
रुपाली पंकज माळी, घ्या उखाणा संध्याकाळच्या वेळी.
दारी होती तुळशी, घासत होती कळशी, पंकजरावांचं नाव घेते होम मिनिस्टरच्या दिवशी.
धन्यवाद. हा, बोला. तुमच्यावर का बँकेचा हप्ता बाकी आहे का? हा किती भारी वाटतंय. बोला.
पायल विनोद जगताप.
पायल विनोद जगताप. हा.
लाल मणी तोडले, काळे मणी जोडले, विनोदरावांसाठी आईबाप सोडले.
बरं बरं, म्हणजे आता माघारी जातच नाव का? चार चौकात काय बोलून दाखवायची गरज? आमच्या भावाला कोण बायको देत नव्हतं का? वहिनी, काय म्हणता?
काही नाही.
बरे आहेत ना? छान झालाय मेकअप बिकअप एकदम ओके. हा.
सौ कल्पना गजेंद्र गडे.
गाडे. पुढे.
जन्म दिला मातेने,
पालन केले पित्याने.
गजेंद्र रावांचं नाव घेते पत्नी या नातेने.
धन्यवाद. या बोला वहिनी साहेब. सॉरी म्हणजे भारी घालून आले हो. हा.
तेजय कुंजन लांजेवार.
ए थांबाई. हॅलो चेक चेक. कशाच काय वर म्हणले?
कुंजन तेजय लांजेवार असंच बोलले होते मी पहिले पण.
नाव तुमचं काय?
कुंजन.
आणि ह्यांचं नाव?
तेजय लांजेवार.
आणि नाव? लांजेवार. बरोबर. हा, पुढे.
बटाट्याच्या भाजीत टाकला किचन किंगचा मसाला, तेजय रावांचं नाव माहिती आहे तर विचारता कशाला?
हा, जणू काय बिचारे आम्हाला लग्नाची पत्रिका दिली तर आम्ही पत्रावळ्या उचलायला होतो. आता काय लग्नाला बोलवतो का? आम्हाला नावच माहित नाही तर. वहिनीकडे बघा. हा.
Yogita Dinesh Patil.
Yogita Dinesh Patil. पुढे.
1 - 1 is equal to 0. Dinesh Patil is my life hero.
क्या बात है. वा वा वा. बोला वहिनी, काय म्हणता?
Yogita Dnyaneshwar Amrit.
Yogita Dnyaneshwar Amrit.
Amrit.
हा, पुढे.
नाजूक अनारसे साजूक तुपात तळावे.
दिवाळी संपली की अजून बी दिवाळीच करायची का? हा, तसं दादाचा वाढदिवस म्हणजे दिवाळीच आहे सगळ्यांसाठी. बोला.
नाजूक अनारसे साजूक तुपात तळावे, ज्ञानेश्वर रावांसारखे पती जन्मजन्मी मिळावे.
क्या बात. तुम्ही काय असं धागायला आले तोंड केले? हा बघा, हसा की जरा. हा.
रेश्मा सचिन लांडगे.
रेश्मा सचिन लांडगे. बोला.
सोन्याच्या अंगठीवर प्रेमाची खून, सचिन रावांचं नाव घेते लांडगेंची सून.
धन्यवाद. वहिनी, तुम्ही का पोलीस भरतीला आली का? परेड सावधान. हा.
सपना सुदर्शन बडगुजर.
सपना सुदर्शन बडगुजर. पुढे. ते असं करा ना. हा. हो, हे लय भारी असतं माहितीये का तुम्हाला? हे सिंगल खाली आलं ना एवढंच वर घ्यायचं, हे असं खाली आलं असं वर घ्यायचं. ज्यांनी ज्यांनी स्ट्रेटनिंग केलेली असते का त्यांचं एवढंच असतंय, आणि ज्यांनी ॲब्रो आजच्याच केलं त्यांचं एवढं असते. लक्ष राहू द्या. पॅड जाणवतच नाही भाऊ, याच्या पुढे गेलं की ते साईड तुमचा पॅड तर वाढवू यार. हा,
खिड़की में बैठ के खा रही थी गन्ना.
तुम्ही काय बिहारला गेले होते का काय? मराठी नाही का येत?
खिड़की में बैठ के खा रही थी गन्ना, सपना हेमा मालिनी तो सुदर्शन राजेश खन्ना.
अयो, सपना हेमा मालिनी तो राजेश खन्ना. वा वा. बोला.
अनुराधा मुरलीधर अमृतवाड.
अनुराधा मुरलीधर
अमृतवाड.
धमकी देता काय? हा.
रुसलेल्या राधेला कृष्ण म्हणतो आज.
राधा का रुसली होती?
रुसलेल्या राधेला कृष्ण म्हणतो आज, मुरलीधरचं नाव घेते होम मिनिस्टरच्या कार्यक्रमासाठी खास.
धन्यवाद. बोला.
प्रियंका ज्ञानेश्वर सरोदे.
प्रियंका ज्ञानेश्वर सरवदे. पुढे.
छत्रपती शिवाजी महाराजांनी निर्माण केले स्वराज्य, ज्ञानेश्वररावांनी माझ्या मनावर केले राज्य.
क्या बात, धन्यवाद. हा.
दीपाली संदेश सरोदे.
दीपाली बर, पुढे.
संदेश सरोदे. मटणात मटण, बकऱ्याचं मटण.
भैया, रविवार काल झाला, सोमवार होता, आज तरी तरी कमी वाटाण्याची भाजी म्हणायचं होतं की.
मटणात मटण, बकऱ्याचं मटण, संदेशच्या शर्टाला सोन्याचं बटन.
भैया, चला सर इकडे.